H B N C seven नवजात शिशुमध्ये तीव्र जंतुसंसर्ग. नवजात बाळ नाजूक आणि संवेदनशील असतं, त्यामुळं त्याच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावं लागतं. काही वेळा त्याला तीव्र जंतुसंसर्ग होतो, जसे की सेप्सिस, जो फुफ्फुसं, मेंदू किंवा रक्तात फैलावू शकतो आणि वेळेत उपचार न झाल्यास गंभीर परिणाम देखील होऊ शकतात. तर जाणून घेऊयात तीव्र जंतुसंसर्ग आणि त्याची लक्षणे. जर बाळ सतत रडत असेल, त्याला दूध पिण्याची इच्छा होत नसेल, श्वास घेताना त्याला अडथळा जाणवत असेल, त्वचा निळसर दिसत असेल किंवा ताप, थंडी भरून येत असेल तर ही लक्षणं सेप्सिसची असू शकतात. आणि ही जर लक्षणं दिसलीच तर त्वरित वैद्यकीय मदत घ्या. आता आपण जाणून घेऊयात की हा संसर्ग बाळाला होतोच कसा. आईला बाळंतपणाआधी किंवा त्यावेळीस संसर्ग झाला असेल तर, किंवा बाळंतपणाच्या वेळी स्वच्छता न पाळल्यास, नाळ योग्य प्रकारे न कापल्यास आणि स्वच्छता न ठेवल्यास, बाळ कमी वजनाचं असेल किंवा अशक्त असेल, बाळाला पहिल्या तासाभरातच दूध न दिल्यास, बाळ थंड हवामानात उघडं ठेवल्यास, बाळाला स्पर्श करणाऱ्या व्यक्तींना संसर्ग असेल तर, या सगळ्या कारणांमुळे हा तीव्र जंतुसंसर्ग होण्याची दाट शक्यता असते. चला तर आता आपण पाहून घेऊयात की हे टाळता कसा येईल. ही परिस्थिती टाळता नक्कीच येऊ शकते, फक्त काही महत्त्वाच्या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. मग त्या कुठल्या? बाळंतपणाच्या वेळी आणि नंतर स्वच्छता राखा, हात वारंवार धुवा, बाळाला उबदार ठेवा, विशेषतः कमी वजनाच्या बाळासाठी कांगारू मदर केअर वापरा. जन्मानंतर लगेच आईचं दूध पाजायला सुरुवात करा आणि सहा महिने फक्त स्तनपान द्यायला सांगा. नाळेला स्वच्छ आणि कोरडं ठेवायला सांगा, त्यावर काहीही लावू नका हे त्यांना आवर्जून सांगा. घरातल्या आणि बाळाच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तींनी स्वतःची स्वच्छता पाळली पाहिजे. तर आशाताई, आपण आपली भूमिका पार पाडतच आहात. योग्य माहिती आणि त्वरित कृतीमुळे आपण नवजात बाळांना या गंभीर आजारांपासून वाचवू शकतो. चला एकत्रितपणे आरोग्यदायी भविष्य घडवूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.